नमस्कार भावांनो, आज आपण आपल्या आजी आजोबांना घेऊन Pandharpur ला चाललेलो आहे. याच्या आधी आपली आजी आजोबा दर महिन्याला Pandharpur ला जायचे, पण आता वय जास्त झाल्यामुळे त्यांना एसटीचा प्रवास होत नाही, म्हणून म्हणलं चला आपण आज जाऊया. कुठं जायचं म्हणलं की सगळ्यात पहिलं आपलं काम असतं गाडीत पेट्रोल भरून घ्यायचं. म्हणून घरातून निघाल्या निघाल्या सगळ्यात पहिलं आपल्या गाडीमध्ये पेट्रोल भरून घेतलं, म्हणजे रस्त्यात कुठं आपल्याला परत थांबायला लागणार नाही. आपल्या गावापासून Pandharpur चा प्रवास हा 100 किलोमीटरचा आहे. टोटल आपली ही Trip 200 किलोमीटरची होते. Pandharpur म्हणलं की सगळ्यात पहिलं आपल्या डोळ्यासमोर येतं ते विठ्ठू माऊलीचं चित्र. संपूर्ण महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचं हे एक श्रद्धाळू देवस्थान आहे. आपल्या गावापासून Pandharpur पर्यंत फक्त एक टोल येतो. सरकारने दिलेले फॅसिलिटीज आपण इथे पूर्णपणे उपयोग करून घेतलेला आहे. आपली आयडेंटिटी लावून आपण हा टोल माफ करून घेतलेला आहे. मिरज टू Pandharpur हायवे एक नंबर झालेला आहे बघा, म्हणून आपल्याला Pandharpur ला पोचायला काय जास्त वेळ लागला नाही. Pandharpur मध्ये पोचल्या पोचल्या आम्ही आमच्या गाडीला पार्किंग करून घेतलं. ह्या मामाने आपल्याकडून 100 रुपये घेतले बघा पार्किंगचं. तिथनं परत आम्ही नदीवर गेलो. आजोबा म्हणले हातपाय धुतल्याशिवाय आपण दर्शनाला जायचं नाही, म्हणून म्हणलं नदीवर जाऊन हातपाय धुवून घेतले. ही बघा चंद्रभागा कशी पूर्णपणे भरलेली आहे. नदीमधलं पुंडलिकाचं मंदिर आणि बाकी सगळी मंदिरे पाण्याखाली गेलेली आहेत. ही भीमा नदी आहे. Pandharpur आत येऊन हिचं नाव चंद्रभागा असं पडलं. नदीचं पात्र पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. नदीतून वरती आल्यावर इथं आपल्याला एक आजोबा भेटले. त्यांनी आपल्याला डोक्याला सगळ्यांना टिळा लावून दिला. मग तिथून आम्ही पुढे निघालो. एकादशीच्या वेळी इथेपर्यंत दर्शनासाठी रांग लागलेली असते बघा. हा रस्ता नदीकडून मंदिराकडे येण्याचा मार्ग आहे. ही नामदेव पायरी आहे. इथून आपल्याला मुख दर्शन घेता येतं. इथून पुढे आल्यावर हा मंदिराचा मागचा दरवाजा आहे. मंदिरात दर्शन घेऊन आल्यानंतर आपल्याला इथून बाहेर पडता येतं. या दोन्ही बाजूला पूर्ण बाजारपेठ भरलेली आहे. दर्शनासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथे मिळून जातात. आपल्या माऊलीचे मंदिर कसं आहे बघा. मंदिराच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपण काय आतलं शूटिंग घेऊ शकलो नाही. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर जवळच्या दुकानामध्ये आपण चिरमुरे व पेढ्याचा प्रसाद घेतला. सगळं झाल्यानंतर आम्ही तिथून कैकाडी महाराजांच्या मठाकडे जायचं ठरवलं. कैकाडी महाराजांचा मठ मंदिरापासून फक्त 700 ते 800 अंतरावरती आहे. Pandharpur मध्ये येणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांनी हा मठ नक्की बघायला पाहिजे. या मठामध्ये आपला इतिहास पूर्णपणे मूर्त्यांमध्ये कोरलेला दिसून येतो. इथे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप व सर्व साधू संतांच्या मूर्त्या कोरलेल्या दिसून येतात. हा मठ बघण्यासाठी आपल्याकडून 1 रुपयाची फी घेतली जात नाही. महापुरुषांच्या मूर्त्यांबरोबर आपला रामायण व महाभारताचा इतिहास सुद्धा इथे आपल्या मूर्तींमध्ये पूर्णपणे रेखाटलेला दिसून येतो. हा एक प्रसिद्ध मठ आहे. या मठामध्ये आपल्याला अज्ञात असलेली ही दृश्य दाखवून दिलेली आहेत. हा मठ 2 मजल्यांचा आहे. या मठामध्ये बघा इंद्राची सभा ही आपल्याला दाखवून दिलेली आहे. इथून पुढे आल्यानंतर या माशाच्या तोंडातून आत जायची वाट आहे. माशाच्या तोंडातून आत आल्यानंतर आपल्याला श्रीकृष्ण बालाजीचे दर्शन होते. इथून पुढे आल्यानंतर आपल्याला मगरीचे तोंड उघडलेले दिसतं. त्याच्यावरती आपला बजरंगबली कसा उभा आहे बघा. इथून आत जायची रस्ता आहे. मगरीच्या तोंडातून आत आल्यानंतर आपल्याला महादेव पार्वतीचे दर्शन होते. इथे फोटो काढायला थोडी जास्तच गर्दी झालेली होती. हे बघा कसं पूर्ण हुबेहूब दाखवलेलं आहे. तसेच पुढे गेल्यावर इथं आपल्या देवीने केलेल्या राक्षसांचा वध ही दाखवून दिलेला आहे. अजून पुढे आल्यावरती गरुडाच्या पोटातून आत जायला रस्ता बनवलेला आहे. इथे लहान मुलांची एक वेगळीच मजा चालू होती. इथून आत आल्यानंतर आपल्याला श्री नारायणाच्या 8 रूपांचे दर्शन घडवून येते. मठाचे दर्शन झाल्यानंतर आम्ही परत घरी जायला निघालो. जाता जाता आपल्याला Pandharpur आच्या बाहेर निघताना छत्रपती शिवाजी महाराजांचे मूर्ती दिसली. त्याला आपण मुजरा करून परत घरी निघालो. सकाळपासून काही न खाल्ल्यामुळे आम्हाला खूप भूक लागली होती, म्हणून माघारी निघताना काहीतरी खाऊनच घरी जायचं ठरवलं. जेवण करून परत आम्ही घरी निघालो. तर भावानो, आजचा व्हिडिओ आपल्याला संपलेला आहे. तरी सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भावानो सगळ्यांना जय हिंद.